भाऊ आपले काहीतरी घेऊन जात आहेत.
शिफ्टिंग चालू आहे.
शिफ्टिंग चालू आहे बहुतेक.
बघा ना, तुझ्या तुझ्या वेळेला असे होते.
नव्हते, असतील, बट कधी आपण घेतले नाही, तेवढे अफोर्ड नव्हतं करू शकत.
हे
आता अफोर्ड करतोय, बट घेऊन फायदा नाही काय, टाइम गेलाय.
टाइम गेला. मी
ट्रॉली असता. चला चेक करूया कितीला आहे ते. तेच आहे. येस, काय बोलतोय?
काय घ्यायचं नव्हतं, फक्त राईस घ्यायचा होता.
हा,
एवढा सामान झाला.
फायदा बघायचा काय?
आज आमच्या पार्टीला mango, apple, watermelon, banana आणि आईस्क्रीम अशी आमची थंडगार पार्टी आहे आज.
ओ नमस्कार मंडळींनो, मी जयेश आणि ही होतो. सो आम्ही चाललो आहे नेहमीप्रमाणे. तोपर्यंत बाहेर काय चाललंय बघा, तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे
प्लेन केलं ना जागा,
अजून सगळं, म्हणजे चालू नाही आहे अजून, आता सगळं तयार, जागा प्लेन करून घेतले आणि बाहेर ऑर्डर आले तालाबादमधनं, कोणीतरी ऑर्डर केले.
जागा प्लेन केलं.
सो असं काय आजचं क्लायमेट आहे मस्तपैकी. चला, वारा पण आहे, म्हणजे आपण वरती आहोत म्हणून हवा लागते.
ऊन आहे, वारा पण आहे.
चला जाऊया. आहे आम्ही असंच फिरत फिरत उठलो आम्ही लेट. आज फ्रायडे, रोज कंटाळा येतो उठून, म्हणून आम्ही चाललोय आज थोडंसं बाहेर. असं कोण बोलतो माहिती आहे काय? कोण बोलतो? अदनान तो आहे ना, जो कोकणी संगमेश्वरचा, म्हणजे तो
मी चाललो तिकडे.
चाललोय आम्ही मंडळीनो. कसं झालं, बट तो चांगला व्हिडिओ बनवतो, मला आवडतो तो दादा बनवतोय तो, म्हणजे तो मेकॅनिकल आहे, त्याच्या रिलेटेड तो बनवतो, बट तो असा बोलतो म्हणून मी आज तसंच बोललो. चला, गाडी मस्त होती. आणि आज ऊन इकडे भरपूर आहे आणि आम्ही चाललो. भाऊ आपले काहीतरी घेऊन जात आहेत.
शिफ्टिंग चालू आहे.
शिफ्टिंग चालू आहे बहुतेक ना, शिफ्टिंगच चालू आहे ना. तर जाऊया तिकडे. ऊन बघा काय.
फेकले ना वाटतं, शिफ्टिंग नाही होतो.
ते काय टेम्पो भरलाय.
टेम्पो भरतायत का? बघा झाडाची किंमत म्हणजे इथे तुम्हाला समजेल. झाडाला म्हणजे फक्त एक झाड आहे, त्याच्या खाली गाड्या लावायला बघ किती लोकांची धावपळी आहे.
VIP लागले
VIP आहे ते सध्या. ज्यांच्या गाड्या इथे पार्क केल्या ते VIP लोक आहेत सध्या. कारण एवढ्या 40 डिग्रीमध्ये काय माहिती नाही किती डिग्री आहे, त्याच्यामध्ये ह्या गाड्या बघा कशा तापतायत आणि गरम हवा येते आणि त्यात ह्या गाड्या ज्या पार्क झाल्या झाडाखाली, एक नंबर सगळ्यात VIP गाड्या आहेत त्या. ही टेम्परेचर बघूया आपण, 36 डिग्री आहे, 36 डिग्री आहे टेम्परेचर. आणि आम्ही चाललोय दोघं जण, उतू आणि मी. चांगलं वाटतं, एवढं ऊन लागत नाहीये कारण काल 10 वाजल्यापासून ते आतापर्यंत पूर्ण एसीत कंटिन्युअसली होतो, म्हणून आम्हाला काही ऊन जाणवत नाहीये. सो बोललो एवढा तास जर एसीत राहिलो तर थोडं तरी ऊन पाहिजे, म्हणून तू ऊन शेकते. कारण का माहिती आहे, म्हणजे बघा आम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत, म्हणजे दुपारी ऑफिसला जायचं, ऑफिसमध्ये AC, परत रात्री घरी यायचं, परत AC, म्हणजे ऊन नावाची काही गोष्ट माहितीच नाही आहे सध्या तरी. सो म्हणून उन्हातून थोडंसं फिरलं पाहिजे. सो त्यासाठी उन्हातून फिरतोय
आठवड्यातून एकदा.
आठवड्यातून एकदा. बाकीचे दिवस काही ऊन माहिती नाही पडत आम्हाला, कारण थोडंसं चालायला होतं ते म्हणजे ऑफिसला जाण्यासाठी मेट्रो ते घर, घर ते मेट्रो, मग तेवढंच ऊन, बाकी नंतर काही ऊन लागत नाही, म्हणून उन्हातून जातोय. तू टोपी घातलेस का अशीच वरच्यावर ठेवलेस?
घातले रे व्यवस्थित, तुला काढायची काही गरज नव्हती.
हो काय, मला असं वाटलं वरच्यावर आहे. आलो दाब एम आलो ना, चांगलं वाटलं जरा AC.
खूपच छान.
वाव किती मस्त, किती गो झालं असं. बासमती तांदूळ खाऊन काही कंटाळा आला, म्हणून आम्हाला आता दुसरे खायचे आहेत, ते शोधतोय. जिरा राईस आहे
कसाला जिरा कसाला.
का? तुला कंटाळा आला बासमती खाऊन?
तुला हवंय तर घे.
<laughs> बासमती खाऊन तू कंटाळले म्हणून बोलते बारीक खाऊया आपण, म्हणून आज आम्ही बारीक घेणार आहोत तांदूळ. कोणते ते माहिती नाही, बघतोय.
ही सोना मसुरी.
हां हे पण आहेत. हे किती किलो आहेत? 5 kgच आहे.
हा,
चांगलं आहे मग हे पण ट्राय करूया मग हे वाला बारीक.
हे पण छान आहे. लुलू सोना मसुरी आहे.
ओके चालेल, हे वाला ट्राय करूया मग.
हा.
आता आपण लुलूचे खातोय ना, ते चांगले आहेत.
हा, लुलूचे चांगले निघाले ते.
चांगले आहेत ना ते पण, मग लुलूचेच घेऊया हा वाला.
हम्म. ठीक आहे.
हे बघ.
हे बघ ना, राईस सेम, म्हणजे आपल्याला असं बघताना काय फरक दिसतोय, पण यांची नावं लुलू सुरती कोलम आहे
सुरती कोलम आहे. ओके.
आणि हा मसुरी आहे.
हा मसुरी. चल या टाइम
कोलम राईस महाग आहे.
मसुरी हा वाला ट्राय करूया आता, मसुरीवाला.
ठीक आहे,
नेक्स्ट टाइम कोलम बघू.
कोलम बघू.
आता हा कोलम नाही तर हा वाला सेमच आहे, बट हा थोडा कोलम आहे.
हा कोणता आहे? सुरती.
ओके.
तो पण कोलमच आहे, पण हा छान दिसतोय ना.
आता हा एकदम पातळ.
हा एकदम पातळ राईस आहे.
चल हा वाला ट्राय, हा वाला ट्राय करूया ह्या टाइमला.
सेम आहे आपण कोलम. ठीक आहे, मसुरी, सोना मसुरी.
हां, नेक्स्ट टाइम तो वाला ट्राय करू.
ओके. हा नको, ह्या लुलूच घेऊया ना.
हो
एकच राहिला.
चलो.
चेक नाही
एक नाही गेलं म्हणजे तिला प्राइस चेक करायची आहे.
इथे होती ना कुठेतरी.
तिकडे आहे, तिकडे
मी ट्रॉली असताना सुद्धा.
ट्रॉली असतात. चला चेक करूया कितीला आहे ते. तेच आहे. येस, 1950. लेट ह्याच कारणाने येतो, कोणीच नसतो लुलूमध्ये. जेवढं लेट येऊ ना दुपारचं तेवढं कोण नसतो, मग थोडंसं व्हिडिओ बनवायला चांगलं वाटतं.
69लाच आहे.
कोणती वाली? 99ला आहे ना ही वाली गॅस?
3 इंची आहे
3 इंची आहे ना?
ही, फक्त 2 इंची आहे, पण 219ला आहे.
हां, कंपनीची आहे म्हणून.
आयकॉन कंपनीची आहे. बघ ना, तुझ्या तुझ्या वेळेला असे होते.
नव्हते असतील, बट कधी आपण घेतले नाही, तेवढे अफोर्ड नव्हतं करू शकत.
हे बघ, हे
आता अफोर्ड करतोय, बट घेऊन फायदा नाही काय, टाइम गेलाय.
<laughs> टाइम गेला.
अशा गोष्टी घेऊ शकतो, अशा गोष्टी घेऊ शकतो आपण की कधी न बघितलेल्या, बट काय टाइम नाही आहे.
क्या दिन भी क्या दिन थे. हे बघ ना, काय नाही काय टेम्परेचर चेकचे काय हे. हे कुठलं खोलतं बाबा. आणि हे शार्पनर आहे,
हा शॉर्पनर आहे आणि इथं टेम्परेचर आहे आणि हे काय, हे काय पेन ठेवण्यासाठी.
पेन्सिल्स आहे
ओपन कर हे इथून. काय नाही काय आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे.
आणि भलत्याच वेगवेगळे आहेत. तिला सिंगल ना,
हो काय? हो. इकडे काय माहिती आहे, आपल्याकडे पाऊस येतो तेव्हा छत्र्या घेतात आणि इकडे ऊन आल्यावर छत्र्या घेतात.
इकडे ऊन येतं तेव्हा छत्री. बॉटल बघ, काचेची आतून नाही वाढणार.
काचेची आहे, मग ठेव, नाही तर पाडशील तू. काय
हे काय?
काय माहिती, काचेच्यात वस्तू जाऊ दे, तो पाडशील बिडशील.
नाही काचेच्या. हा बघ, सुई धाग्याचा सेट आहे काहीतरी.
काहीतरी वेगळंच आहे. सुविधा सेट आहे. हा चल. परत इकडे यावं लागेल कारण नेक्स्ट महिन्यात उतूचा बड्डे आहे. सो उतूच्या बड्डेला इथून घेऊन जायला लागेल बहुतेक.
काय?
नेक्स्ट महिन्यात बोललो तुझं इथनं घेऊन जायला लागेल बड्डेसाठी ना उतू.
<laughs> लहान मुलांचा बर्थडे. तुझी इच्छा असेल तर सेलिब्रेट करू शकतो असं काय
हो काय? <laughs> हे लावून असे फिर नाशिक.
हे. तू ना माझा बर्थडे.
<laughs> ठीक आहे. दही कोणता वाला तुझा ब्रँड घेच. आपण उतू ते खाते, मला हे आवडतं स्ट्रॉबेरी फ्लेवरवाला. हे फ्लेवरवाला चांगलं लागतं म्हणून मी फ्लेवरवाला घेतो. या फ्रोझन करून येतात आणि त्याला हेच नाही, कॅल्क्युलेशनच नाही. आपण शोधतोय आता ग्रीन पीस. उतूला मटर हवे ते आहे वाटतं मटर. हे बघ. आता हे मटर ऑफरमध्ये नाहीये म्हणून मग ते महाग होतं. ऑफरवाले शोधतोय. तो ऑफरमध्ये मटर नाहीये. हे बघ काय गोंड्याची आहेत.
फुलं आहेत झेंडूची. तीच ना झेंडूची?
किती रुपयाला माहितीये?
गुलाबाची आहेत आणि मिक्स आहेत गुलाब आणि ते.
हो, किती रुपयाला आहे ते लिहिलेलं नाही ह्याच्यात.
किंवा मोगऱ्याची पण आहे.
गजरा आहे काय ग? हो, 8 रियाल, 8.5ला आणि हे 12ला आहे.
कितीला आहे? 8 रियालला. सुगंध.
हो, मस्त आहे ग एकदम. मी चालू झाली आणि सगळ्या गोष्टी ज्या गरमीत यूज होतात ते आल्या तिथे.
कलिंगड घेऊ. महाग झाला.
आणि ते स्ट्रॉबेरी पण मस्त आहे. हा कितीला येते? 3 रियाल.
3 रियाल.
शेगळाची भाजी
नाही, आपल्याकडे फुकट असून खात नाही.
31 रुपयाला एवढीशी.
31.5.
ऐक ती आलो ना तर असे कांदे मिळतात, चांगले असतात ते. आणि बटाटे. सकाळी आलो तर काही असं भेटणार पण नाही.
भोपळा पण एक्सपायर होतो.
मग सगळं एक्सपायर होतं.
हाच घेते मग.
ठीक आहे.
वरचा असं पण जातो काढून.
बाबा काय त्याची हालत आहे. ते आईस्क्रीम बघते कारण तिला तो बॉक्स घ्यायचा आहे. कितीला?
13.
13ला ना? 6 पीस ऑफर लागले आणि ऑलरेडी आम्ही घेतला.
राईस.
राईसवर तेल फ्री आहे. काय बोलते, घ्यायचं की नाही घ्यायचं?
बासमती आहे.
चल
बासमती कशाला ठेवला ऑफरला?
घेऊया.
दोन घेऊया, दोन बॉटल भेटले,
एक बस झाली, कधी खाशील एवढा राईस?
दोन बॉटल भेटले, दोन घेतल्या तर
हा रे लिहिलंय, चल की.
किती आहे फायदा बघायचा.
काय बोलतो?
काय घ्यायचं नव्हतं, फक्त राईस घ्यायचा होता, एवढा सामान झाला.
हा फायदा बघायचा काय, लगेच तो गायब.
हा चांगला असतो ना पार्लमेंटचा? खाल्लायस ना आधी तू?
खाल्लाय, चांगला होता, आता काय माहिती, आता जाऊन बघू.
किती
97.
ते आपले 40 होते ना?
हा घ्यायचं होतं 20चं.
हो.
यार बाबा काही खरं नाही. फायनली आलो, दमलो.
पिशव्या कशा टाकल्या इकडे?
<laughs> इथेच पिशव्या फेकून दिल्या. फुल AC, फुल एकदम कोल्ड चिल झालंय. दमली? नो, आलो घरी जस्ट. आणायचं होतं 20 रियालचं, बट बिल करून आलो 90, टोटल 97 नाही,
91.
91 झाले. हां, मग ती 97 का बोलली? तर आम्हाला फक्त राईस घ्यायचं होतं, बट काय काय आणलं हे आम्हाला महाग काय पडलं, 12 13 12.5चं आईस्क्रीमचा डबा घेतला, ते एक आंबे घेतलात <laughs> 9.5 रियालचे. अजून काय ह्याच्यात नाही, हे ऑइलचं आहे. ओके, अजून काय, बस बाकी सगळं असंच छोटं मोठं छोटं मोठं. चलो काय काय घेतलात? मी काय जास्त व्हिडिओ बनवली नाही. <clears throat> केळी आणलीत, गाजर आहे, बटाटे आहेत आणि काळा भोपळा. हे सगळ्या फ्रीजला जातील ना? बटाटे तिकडचेच आहेत, हे पण तुझे तिकडचंच आहे, केळी इकडचे आहेत फक्त, म्हणजे तिकडचे म्हणजे फ्रीजचे, त्याच्या किचनचे. इकडे काय आहेत? वांगी आहेत, वांगी, कोथिंबीर, काकडी. हां ओके, हे पण तिकडचंच आहे तू. आणि ओह दही 1 2, आणि हे आईस्क्रीमचा डब्बा, आणि हे एक दही, हे फ्लेवरवालं दही आहे, आणि हे खोबरं, खोबरं 3 रियालला. आणि तो हे कितीला मिळतो नारळ?
2.5 की 2 मिळत असं आहे.
नारळ हा असंच आहे काहीतरी, 1-2 रियालला नारळ मिळतो. आणि काढून घेतलेला खोबरा हा 3 रियालला.
चला मंडळींनो, एवढं गोष्ट आणलं आम्ही आज. आणि हे राईस आहे आणि हे ऑइलचे बाटले 0.75 रियालचे आणलेले आहेत. तर कशाला माहिती आहे मला, सुकटीत टाकायला, सुकटीमध्ये टाकण्यासाठी ही वांगी आणलेली आहेत एवढीशीच.
काय एवढीशीच काय.
6 येतो. दुसऱ्या गोष्टी आणायला खाण्याचं मन तर भरपूर होतो, बट फायदाच नाही, कारण एकटा किती खाणार ना. मच्छी आणू शकत ना, मटन ना चिकन. एकटा खायला मजा नाहीत मला ना. मी काय वेगळं असं काहीच नाही, सगळ्यात एक ना काही नाही काहीतरी असतंच असतं, मग काहीच घेऊ नाही शकत. मेन लोचा तोच झाला, बाकी काही नाही. आणि काय हे बघ, हे पण आहे. हां, तुम्हाला हे दाखवायचं राहिलं. हे लिंबू 6 पीस किती आहेत? 5 आहेत. आणि अजून दुसरं पण आणलं. हे खायचं का काय खायचं? आईस्क्रीम खायची का कलिंगड आणलंय?
कलिंगड.
चलो, एवढंसंच मिळालं आम्हाला 2.7, अंदाजे 75 रुपीज. ओके, एवढ्या गोष्टी. चला, आज काय काय खायचं आहे आता? काहीतरी खाऊ आता. I guess कलिंगड खाऊया का आईस्क्रीम?
कलिंगड.
कलिंगड. चल ठीक आहे, चल हे ठेवून ये, चल फ्रीजमध्ये ठेवून घे. जी गोष्ट आणलंय ते फ्रीजमध्ये ठेवूया.
हम्म.
फ्रीज पूर्ण खाली झालंय होतं तुझं, हां, काहीच राहिलंय नाही.
हम्म.
अंडी इकडे ठेव, ह्याच्यात आहे बघ.
कशात?
जास्त नाही, 6 आहेत ना इकडे वरती.
हा, आता काढून टाकूया आता.
झालंय. <laughs> एवढंसं छोटंसं फ्रीज आहे, बट मस्त आहे. सो मंडळींनो, असं काय थोडंसं आमचं फ्रीज वीज आहे. वरती काय आहे की काय? हां, वरती काहीतरी ठेवलंय. संसारात ना असं मी कधी लावलं पण नव्हतं. <laughs>
लागतं लावायला.
लावायला लागतं. ओके.
ते हातात येत नाही ना पटकन.
धावपळ असतं ना एकदम खूप, म्हणजे अशी एक्सप्रेस कोणतरी सोडून झालेलं असतं ना हातात. माझी सुकट काही कमी होत नाही, कारण ही बनवूनच देत नाही मला सुकट.
बनवायची.
बनवायची नाही, बनवून देत नाही. मंडळीनो, आंबा जो आणला होता त्याचं नाव काय होतं? बदामी ना?
काय माहित.
हो, बदामी आंबा असं काहीतरी इथं लिहिलं होतं. आणि स्मेल तर आहे बदामी, तसंच आहे I guess येतो. आणि काय बनाना आहे, कलिंगड आहे आणि ॲपल आहे. सो अजून तू काहीतरी स्पेशल बनवून देते वाटते मलाच.
हम्म. Salad.
Salad.
Fruit salad.
Okay,
हम्म.
खायाचा पहिला चांगला आहे.
हम्म. सगळं कापू? थोडा बस.
हो मग चल मी जातो, तू कर. थोडीशी आईस्क्रीम पण टाक त्याच्यात मध्ये, काय वाटतंय? कर चल, मी जातोय, पाय दुखायला लागलं.
पाय दुखला तुझे. कधी नाही दुखत पाय. काय बनवायचं झालं की तुझे पायच दुखतात.
वैताग येतो मला, कंटाळा येतो.
त्या खादीला पाहिजे बसून.
मग काय झालं?
मग काय झालं?
ते आवडतं, खादीलाच आवडतं फक्त बस.
आमचे नाही पाय दुखत.
तुला सवय आहे.
मीनाचे आहेत ना आमचे पाय.
वैताग येतो एवढा टाइम उभा राहायला. पटापट करत नाही ना तू.
पटापट मग तू काय करू मी पटापट म्हणजे?
पाय दुखायला लागला लगेच, असं लगेच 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 झालं पाहिजे.
मग तू पण नाही करत हेल्प, नुसतं मोबाईल घेऊन उभं राहणं सोपं आहे,
एक आपल्याकडे सुरी नाही ना म्हणून, एकच सुरी आहे ना आपल्याकडे म्हणून.
करणं कठीण आहे. आहे सुरी
नाही नाही,
आहे ना? नाही काय मला.
हे बघ, मी कापलं तर तुला पसंत येणार नाही.
मग तू व्यवस्थित नाही कापणार,
गोष्ट आहे म्हणजे मी जी कामं करतो तर तिला पसंत येत नाही, म्हणून मी काय
व्यवस्थित करत नाही, मुद्दाम करत नाही व्यवस्थित.
कोणती कामच करायची गरज नाही पडत.
मग तुला माहिती आहे आपण कसं पण करूया, म्हणजे आपल्याला कोण परत सांगणार नाही. ही ट्रिक असते जे नाही करत त्यांची. मला कळतं ते.
फायनली खूप टायमाच्या मेहनतीने कापून झालेत आणि आता क्लिनिंगचं काम चालू झालंय. हां, जे आपण कुल्फी खातो ते वालच आहे का ते? हे
तोच फ्लेवर आहे.
तोच फ्लेवर आहे ना? सही आहे ना?
बस.
बस, आज पार्टी आहे. तू हे घेऊन ये, मी हे घेऊन जातो.
ओके.
आईस्क्रीम आपल्या हातात,
काहीतरी अजून हे ना.
आईस्क्रीम आपल्या हातात. फुल कोट चिल्ड आहे, AC चालू आहे ना. आज आमची उतूची आणि माझी पार्टी आहे. सो पार्टीला उतूने काय काय आणलंय बघा. हे बघा. अरे पहिले हे का आईस्क्रीम सेम ना.
सेम.
आंबा आणला होता, आंबा बघूया कसा. आंबा ट्राय करूया.
आज आमच्या पार्टीला mango, apple, watermelon, <laughs> banana आणि आईस्क्रीम अशी आमची थंडगार पार्टी आहे आज. या तुम्ही पण
सेम आहे, काय फरक नाही. परफेक्ट,
खायला. चलो.
मस्त लागते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.